पिण्याच्या पाण्यासाठी तारकर्ली येथील ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांचे उपोषण. जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर ज्येष्ठ महिलांचे उपोषणाने वेधले लक्ष. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला आणि घराघरात पिण्याच्या पाण्याची सोय करण्याचे शासन आदेश असताना तारकर्ली येथील मिठबावकर कुटुंबियांना नळ कनेक्शनद्वारे पाणी देण्यास पाणीपुरवठा आणि ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याच्या प्रश्नी वयोवृद्ध महिलांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर उपोषण करत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. सिंधुदुर्ग नगरी जिल्हा परिषद प्रवेशद्वारावर तारकर्ली बांधवाडी येथील काशीबाई सखाराम मिठबावकर वय 85 आणि शिला बिजाजी मिठबावकर वय 70 या ज्येष्ठ महिला कुटुंबियांनी आम्हाला कोणी पाणी देता का या प्रश्नासाठी उपोषण केले. तारकर्ली वायरी बांधवाडी येथील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक महिला आणि आपल्या घरापर्यंत ग्रामपंचायत तारकर्ली कार्यक्षेत्रातील कुटुंबियासमवेत पारंपरिक राहत असलेल्या घरामध्ये पिण्याचे पाणी देण्यास ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे कुटुंबियांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक घराला नळाद्वारे पिण्याचे पाणी पोचविण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सध्या सुरू आहे. त्याच योजनेच्या माध्यमातून जीवन प्राधिकरणाच्या अत्याधिक येणाऱ्या या योजनेच्या माध्यमातून 2023 सालापासून या योजनेची कार्यवाही सुरू झाली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्वेक्षण करताना आम्हा कुटुंबियाचे सर्वप्रथम सर्वेक्षण यादीत नाव समाविष्ट करण्यात आले. आम्ही ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांच्या पाण्यापासून वंचित असून नळ कनेक्शनद्वारे पाणी मिळावे असे अर्ज निवेदन देण्यात आले. परंतु ग्रामपंचायतीकडून जागेच्या हरकतीच्या कारणाखाली सदरचे नळ पाणी योजनेचे कनेक्शन देण्यास काहीसा विरोधच असल्याबाबत समर्पक खुलासा मागविण्यात आला होता. आम्ही ज्येष्ठ वयोवृद्ध महिला कुटुंबांना नळ पाणी योजनेचे कनेक्शन लाभापासून वंचित ठेवल्याने कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित ग्रामपंचायतीवर आणि संबंधितावर कार्यवाही करा असेही त्यांचे वैयक्तिक म्हणणे आहे. याबाबत ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षदर्शी भेट घेऊन त्याची माहिती घेतली. केंद्र सरकारच्या हर घर नळाद्वारे पाणी या योजनेला या ग्रामपंचायतीने काहीसा हरताळ फासल्याचे यावरून स्पष्ट होत असल्याचे या कुटुंबांचे म्हणणे आहे. आपल्याकडून याबाबत ठोस कार्यवाही करा आणि संबंधितावर योग्य ती कार्यवाही करा. आम्हाला नळपाणी योजनेच्या माध्यमातून पाणी मिळाले पाहिजे. पाईप टाकलेल्या जागेपासून काही मीटर अंतरावर येणारी जागा आमची सामायिक वडिलोपार्जित कुटुंबातील जमीन असून या योजनेतून आम्हाला पिण्याचे पाणी मिळावे यासाठी काशीबाई सखाराम मिठबावकर, शिला भिकाजी मिठबावकर यांच्यासह भिसाजी सदाशिव मिठबावकर या ज्येष्ठ व्यक्तींबरोबर श्याम भिसाजी मिठबावकर, श्वेता श्याम मिठबावकर, चिन्मय श्याम मिठबावकर आदींनी उपोषण करत.
माझे नाव काशीबाई सखाराम मिठबावकर.
वायरीबान तारकर्ली.
वय किती?
वय 85.
हां, तू कशासाठी बसलायस?
पाण्यासाठी, नळ पाणी.
हां, तर पाणी ग्रामपंचायतीन देऊक नाय?
नाही, नाही म्हणून सांगितल्याने आम्ही देणार नाही.
मग त्याच्यासाठी शासनाची योजना आहे ना जलजीवन.
ते आम्हाला दिलं नाही म्हणून.
जलजीवन मार्फत पाणी देऊक नाही तुका केंद्र सरकारच्या योजनेतून?
हां, नाही देऊ.
मग
ग्रामपंचायतीत 4 वेळा गेलो, पण त्या लोकांनी काय कानारच घेतलं नाही.
बोल.
पाणी नाही म्हणून सांगितलं.
मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, ग्रामपंचायत तारकर्ली काळेथर यांचेही या प्रश्नावर ठोस तोडगा काढण्याच्या दृष्टीने पाणीपुरवठा विभागाने लक्ष देण्याबाबत हालचाली सुरू केल्या आहेत. तसेच संबंधित ग्रामपंचायतीला लेखी पत्राद्वारे कळविले जाईल असे सांगितले. Number 1 Nirdhar news.